नमस्कार मंडळी, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत एकदम स्ट्रीट स्टाईल पावभाजी. आणि पावभाजी असा प्रकार आहे की जो घरात सगळ्यांनाच आवडतो. असं कोणीच नाही आहे की ज्याला पावभाजी आवडत नाही आणि आमच्या घरात पण फार आवडते. चला तर मग आज आपण पावभाजीचा बेत करूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे जवळपास मी 1.5 ते 2 किलो बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर फ्लावर घेतलेला आहे एवढा आणि शिमला मिरच्या 2 मोठ्या आणि छोट्या 3 घेतलेल्या आहे. आता मी 9 माणसासाठी करत आहे, म्हणजे आमच्या घरात 9 व्यक्ती आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने जे व्हेज आहे ते कमी जास्त करू शकता. आणि वाटाणे जे दाखवले मी तुम्हाला ते सकाळी भिजत घातले होते, त्यातले मी थोडे घालणार आहे आणि हा जो पत्ताकोबी त्यातला अर्धा पत्ताकोबी घालणार आहे. आता हे सर्व बटाटे आणि सगळे व्हेज मी धुवून घेतलेले आहे. आता याच्या बटाट्याची साल काढून छोटे काप करून घेते मी, कारण की मी ते उकडायला सोपं जातं. हे बघा, असे छोटे छोटे काप करून घेते. आणि शिमला मिरची आणि त्यानंतर कॅबेज जे आहे, पत्ताकोबी, ते सगळे छोटे छोटे काप करून घेणार आहे. हे बघा, मी सगळ्या व्हेज जे आहे त्या चिरून घेतलेल्या आहे आणि फ्लावर जो आहे तो पण चिरून घेतलेला आहे, तो पण पाण्यात टाकलेला आहे. आता पोटॅटो पण पाण्यात टाकलेला आहे, कारण की तो काळा पडतो. आता आपण याला कुकरमध्ये घालूया. आता तुमच्याकडे गाजर असेल तर तेही घालू शकता तुम्ही, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं तर मी नाही घातलं. पाणी कोमट झालेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलं होतं मी. आता हे सगळ्या व्हेज जे आहे ते आपण शिजण्यासाठी घालूया कुकरमध्ये. शिमला मिरची घातलेली आहे मी. त्यानंतर आता फ्लावर जो आहे, कॅबेज तो घालते, पत्ताकोबी. कोणी कोणी पत्ताकोबी नाही घालत, पण मी घालते. त्या निमित्ताने मुलांच्या पोटात जातं व्हेज आणि पावभाजी आवडते, त्यामुळं मग ते त्यांना लक्षात पण येत नाही. वाटाणे घातलेले आहे मी. आता हे जे ना वाटाणे मी भिजत घातले होते, जर तुमच्याकडे ग्रीन पीस म्हणजे ताजे वाटाणे जर असतील ना तरी घातले तर लवकर शिजतात. आता मी हे जे साठवणीतले वाटाणे असते ते भिजत घातले होते सकाळी. हे बटाटे पण घातलेले आहे आणि आता कुकरला झाकण लावण्याच्या 7 ते 8 शिट्ट्या काढणार आहे. 7 ते 8 शिट्ट्या याच्यासाठी, कारण की वाटाण्याला शिजण्याला वेळ लागतो. बाकी जे व्हेज आहे ते शिजतात पटकन, पण वाटाणे शिजत नाही. जर आपण ताजे जर असतील ना वाटाण्याच्या शेंगा तर मग ते शिजतात, पण साठवणीतले लवकर शिजत नाही. आता हे शिजलेले वाटाणे बघा. आता सर्व भाजी ज्या व्हेज जे आहे ते मी बाहेर काढून घेते पाण्यातनं आणि त्याला मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा स्ट्रेनरच्या साहाय्याने काढा किंवा काय एकदाच तुम्ही चाळून घ्या स्ट्रेनरमध्ये, पण मी हे झाऱ्याने काढते कारण सगळं पाणी खाली निघून जाते. तर असंही केलं तरी जमतं. आता इथं सगळे अर्धे व्हेज काढलेले आहे मी आणि याला मॅश करून घेते मॅशरनी. हे बघा, माझ्याकडं असं मॅशर आहे, तुमच्याकडं मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने किंवा फुलपात्र्याने जरी मॅश केलं तरी चालतं. आता ही अर्ध्या भाज्या ज्या आहेत त्या मॅश करून घेतलेल्या आहे. अजून कुकरमध्ये अर्ध्या भाज्या राहिलेल्या आहे, आता त्या पण मी काढून घेते आणि त्या पण मॅश करून घेते. हे बघा, असं मॅशरनी.
सर्व भाज्या मॅश करून झालेल्या आहे.
आता इथं मी 2 मोठे कांदे बारीक चॉप करून घेतले, 2 टोमॅटोची प्युरी काढून घेतली मिक्सरला, अद्रक लसूण घेतलं आणि कोथिंबीर घेतली. तुम्ही हवे असेल तर कांद्याची पण प्युरी करून घेऊ शकता मिक्सरला. आणि 2 पावभाजी मसाले घेतलेले आहे, सुहाना ब्रँडचे घेतले मी. आता इथे जे पातेलं घेतले मी त्यामध्ये तेल आणि साजूक तूप घातलेलं आहे. याऐवजी तुम्ही बटरही घालू शकता, पण माझं बटर अजून आलेलं नव्हतं, तर मी म्हटलं कशाला वाट बघायची, वेळ वायाला घालवायचा. साजूक तुपानेही छान लागते. आता मी कांदा परतण्यासाठी टाकलेला आहे. कांदा परतण्यासाठी थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, जेणेकरून लवकर परतला जातो कांदा. आणि जी अद्रक लसूणची जी पेस्ट होती ती पण याच्यामध्ये घातलेली आहे परतण्यासाठी. आता हे अद्रक लसूणचा जो कच्चेपणा आहे तो दूर करून घ्यायचा आणि कांदा जो आहे तो गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आता कांदा परतत आलेला आहे. याच्यामध्ये मी चिमूटभर हळद घातली. शक्यतो हळद घालत नाही, पण मग स्ट्रीट स्टाईल जी पावभाजी असते ना त्यांचा कलर फार लाल असतो, पण ते रंग वापरतात, तर नॅचरल कलर येण्यासाठी मी हळद घातलेली आहे. आणि 4 चमचे मी लाल तिखट घातलं आणि 1 चमचा पावभाजी 1 चमच्याने एक पॅकेट जे आहे ते पावभाजी मसाला घातलेला आहे आणि टोमॅटो प्युरी घातलेली आहे. आता टोमॅटो प्युरी घातल्यानंतर परतून घेतलं आणि मिक्सरचं भांडं थोडंसं विसळून पाणीही घातलेलं आहे. एक पावभाजी मसाल्याचं जे पॅकेट आहे ते मागे ठेवलेलं आहे मी वरतून टाकण्यासाठी. आता सर्व भाज्या ज्या मॅश केलेल्या आहे त्या मी याच्यामध्ये घालून घेते. हे बघा तुम्ही बघू शकता. आता बाहेर जे मिळते ना पावभाजी त्याच्यामध्ये मॅश व्यवस्थित केलेलं, म्हणजे खूप मॅश केलेलं नसतं, कुठे वाटाणे दिसतात कुठे पोटॅटो दिसतो, पण आपल्या आवडीनुसार आता आम्हाला आमच्या घरात मॅश व्यवस्थित केलेली एकदम, म्हणजे कुठेच दिसायला नको वाटाणा वगैरे असं लागतं, तर मी व्यवस्थित मॅश करून घेतली. तुम्हाला हवं असेल बाहेरची एकदम स्ट्रीट स्टाईल तर तुम्ही मॅश एकदम हलक्या हाताने करा, जास्त मॅश करू नका. आता मी पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता याला परतून घेते, मसाले आणि त्या भाज्या एकत्रित झाल्या पाहिजे असं. आता इथं पाण्याची अजून गरज लागणार आहे मला, कारण की भाजी फार घट्ट आहे ही, म्हणजे पावला लागली पाहिजे, थोडीशी पातळसरच असते ही भाजी, जास्त घट्ट नसते. पण आधी मी परतून घेते आणि त्यानंतर गरम पाणी सोडते वरतून थोडंसं. हे बघा अजून पाणी सोडलेलं आहे मी इथे आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आता एक जे पॅकेट मी मागे ठेवलं होता पावभाजी मसाल्याचा तो देखील घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे याला. आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ही पावभाजी आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, पण एक आपला इन्ग्रेडियंट्स बाकी अजून टाकायचा. अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि तो इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय तर कोणतीच भाजी पूर्ण होत नाही. माझा तर शेवट कोथिंबीरवर येऊनच थांबतो. वरतून भरपूर सारी अशी कोथिंबीर घातलेली आहे मी आणि कोथिंबीर घातल्यानंतर एक अजून जो मेन इन्ग्रेडियंट्स आहे तो म्हणजे बटर. पावभाजीला बटरशिवाय तर पावभाजी अशक्य आहे आणि वरतून मी घातलेलं आहे बटर. चला भाजी तर रेडी आहे. आता आपण पाव गरम करून घेऊया. पाव गरम करण्यासाठी मी इथे बटर घातलेलं आहे आणि आता बाहेर जी स्ट्रीट स्टाईल असते तर ते आपल्याला भाजी लावून देतात बघा, पाव म्हणजे पावभाजीचीच. तर एक पाव मी त्या पद्धतीने गरम केलेला आहे, पण इतर पाव मी माझ्या पद्धतीने गरम करणार आहे, म्हणजे आमच्या घरात जसं खातात तसं. आता तो पाव गरम झालेला आहे, तो काढून घेते मी, साईडला करते आणि परत मी बटर घातलेला आहे आणि इतर पाव मी गरम करून घेते. आता हे मंद फ्लेमवरच करायचं आहे आपल्याला पाव, कारण की ना फुल फ्लेमवर जर आपण पाव गरम केले ना तर ते काय होतात, जळून जातात आणि कडक पण होत नाही. मंद फ्लेमवर केले ना तर लालबुंद होता आणि कडक होता, मस्त क्रिस्पी होता. आता मी बटर सोडून घेते पाव गरम करण्यासाठी साईडनी आणि एक साईड जी ती पावची ती कडक करून घेते. आता एक साईड झालेली त्याची, आता मी साईड बदलून घेतलेली आहे त्याची आणि परत थोडंसं बटर घालते आणि पाव गरम करून घेते व्यवस्थित. हे बघा, आता परत थोडंसं बटर घातलेलं आहे मी साईडनी, सगळ्या पावला लागेल अशा पद्धतीने लावायचं आहे त्याला आणि पाव कडक करून घ्यायचे आहे तव्यावर, पॅनवर जे. आता हे बघा, आता मी सर्व करते. पाव गरम झालेले आहे आणि तुम्हाला सर्व करून फायनल दाखवते. हे बघा, पाव तर घेतलेले मी आता कडक कडक मस्त क्रिस्पी. त्यानंतर आता ही पावभाजी आलेली आहे, याच्यामध्ये आता आलेले आहे मस्तपैकी बटर, मग आता कांदा, त्यानंतर कोथिंबीर आणि लिंबू. चला तर मग कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन.